ए तात्या कुठे आहेत?
आहे की तात्या घरी?
आहेत का?
हा.
गाडी दिसली? बघ बघ बघ.
जर का लावलंय?
ए कोण आहे रे?
हो आहेत घरातच नाना.
हाय बाहेर या बाहेर.
ए मी कापड बदलितोय.
या या बाहेर या, आम्ही वाट बघतो.
काय का करीना, बाहेर या.
हो या ना बाहेर तात्या.
हो तात्या.
ए यार कापड बदलितोय मी,
अरे या बाहेर आधी. चल
कापड बदलितोय.
बाहेर ये बाहेर.
मला नाही जमायचं, एक दिवस लागेल मला, उद्या ये.
येतोय का नाही?
आलो दमे.
लगेच ये लगेच.
हाय.
हे तुझा कागद धर, माय पैसे.
कोणचा कागद?
कोणता कागद? अरे बापरे, अरे तू कागद मला दिला, माय पैसे घेतले तो.
अरे कोणचा कागद?
हे कागद धर आणि पैसे आण.
पैसे बिशे काय नाही.
सांगितलं नाही म्हणशील. माझे पैसे दे, मला बाकी माहित नाही. हे तुझा कागद धर.
10 जणांच्या वादातली जमीन आहे ती, आम्हीच घ्यायला गेलतो. आम्हाला कळल्यामुळे आम्ही तुमच्या शेजारी नाही घेतली जमीन.
मग तू सांगितलं यांना सगळं.
तो कोणी सांगू दे, माझे पैसे दे मला फक्त.
अरे वाईट आउट टपलाय माझ्या.
तो काही का करीना, माझे पैसे दे.
अहो शेजारी वावर घेतल्यापासून यांनी नको नको केलंय मला जरा.
याला सांग
अहो तात्या घेतले असेल तर देऊन टाका पैसे.
अरे काय पैसे? अरे उलट ह्यो कागद चोरीला गेलता माझा, या माणसाकडे सापडलाय. अरे यांनी दिलेत किती मला? 25,000. अरे 10 लाखाला जमीन देणार होतो, 5 लाख दिले असते ना मी, 5 लाख त्यांना माणसांना वाटलं असतं. 25,000ची अगरबत्ती कुठं लावती तो
माझे पैसे द्यायला सांग. 5 लाख रुपये माहित नाहीत.
पैसे? अरे एक दिवस ताड पडलोय तुमच्यासाठी, एवढी मेहनत घेतली, कोणा कोणाला पैसे चारलेत माहिती का तुम्हाला? तलाठी, तहसीलदार, बीडीओ, फेडिओ, आता कुठून आणू त्यांच्याकडून पैसे?
त्याला सांग माझे पैसे द्यायला.
हाय का हे असल्या बापामुळे तुझं लग्न व्हायचं नाही. मी म्हणलं होतं का नाही मी चांगलं लग्न करतो.
ए निघितून माझ्या दारातून तू काय लवकर नाटकं लावले रे तू? हा अरे तुम्हाला पैसे सुटत नाही तर कायला जमीन मारायला घ्यायला गेले माई?
अरे आमचा फंड ह्याच्यातच उडतो का? आमचा फंड आल्याला दिसला की लगेच मासाला गळा टाकल्यावर टाकून बसला.
हा यांनी काय केलंय माहिती आहे का? नोकरीला असताना ह्याच्या त्याचे पैसे खाल्लेत आणि आता ते पैसे सुटाय त्यांच्या हातून सुटायला ते पैसे.
हे काय बोलतोय बाबा? अरे पैसे दे माझे.
माझ्या दारात उभं राहू नका.
चाललो मी, माझे पैसे न्यायला माघारी आलो.
नाही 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 तुमच्या आहे ना, तुझ्या होतं पहिली एन्क्वायरीच लावणार आहे मी.
लावा काय लावायचे असं लोकांचं नका पैसे खात जाऊ.
अरे नाही, ED, CBI, FBI, पर अमेरिकेत डोनाल्ड तात्यापर्यंत जाणार आहे मी. माझ्या चुलतीचा मेव नाही त्यो.
पोरगी द्या मला, मी ती 25,000 मिटवतो.
पोरगी तुला आहे ना, ह्यो कागद आहे ना, या आईला सांगतोय मला, अरे लबाडाची दुनिया आहे.
तात्या कशाला पैसे घ्यायचे तुम्ही?
काय पैसे घ्यायचे म्हणजे? अरे मी नाही घेतले, पुढं दिलं पैसे ते जागा खाली करायसाठी.
असे नाही ना लोक नुसतं आपल्याला नाव ठेवत राहतील आणि त्रास देत राहतील.
ए लय त्रास होत असेल तर सांग बुवा, पहिले हे गाव सोडून जाऊ आपण, टाकी इकून सगळं.
एवढंच येतं आपल्याला फक्त.
ए काय अगोद घे आणि घाल तिकडे चूल खांडात. काय बुवा माणसं आहे ना, साध्या भोळ्या माणसाला जगूनच देणार नाही, मोकार तमाशा करीतात माझ्या दारात. अरे पुण्य करणं पाप आहे ना, आईचा नवराच बापी.
भेटलं बाई एकच. अजून पुढच्या झाडाला पाहते थोडीशी. भेटलं तर भेटले. मी इथून कसं जाऊ? आ यो मूर्ती बाद झाली बाई, एवढंच लिंबू बाई लय जोरात लागलं. जाऊ दे, खाली पडलेलेच घेते गोळा करून. देवळाचं पान तू, कस्तुरीचं रान तू, आहुल्या जीवाचं ग. आतुरल्या डोळ्यांचं पान तू. बस झाले एवढे लिंब, खूप झाले आता. चला घरी, परत तात्यावर ओरडत बसते बाई.
हॅलो.
हां हॅलो.
हा सर, मी शेतात आहे. ते तुम्ही सांगितलं ना सर, पेरूला सगळं आवरण टाकलेलं आहे, फोम केलेलं आहे आम्ही.
हां हां.
तर
तिथं जाऊन बघितलं सगळं व्यवस्थित पण अगोदर?
तुम्ही या ना, तुम्ही निघा ना लवकर.
बरं, आम्ही येतो एक 15 ते 20 मिनिटात येतो तिथं.
चालन चालन, या आहे शेतामध्येच या डायरेक्ट.
हां, बरं बरं बरं.
चालन.
मला तुमचं मॅप बिप टाकून ठेवता का मग तो?
हा, तुम्हाला व्हॉट्सअप करतो.
हां, ठीक आहे, चालेल.
हा.
हां, लोकेशन सेंड करा, येतोच तो.
आलो आलो, या लवकर.
हां.
Location live.
यो.
अरे
तुम्ही इकडं?
हे आम्ही शेत घेतलेलं आहे वडिलांनी, तर त्याची पाणी कराय साहेब येत आहेत.
हो का? अच्छा.
आज सुट्टी होती. माझं असं घरूनच वर्क फ्रॉम होम चालू असतं. हे लिहून तुमची का?
नाही, ती चुलत्यांची ती लिंबू घ्यायला आले होते मी.
चांगलं आहे.
हो.
तुम्ही काय काय करताय आत्ता?
मी काही नाही, तेच तलाठीचे पेपर दिलेत आणि सध्या बाकी कॉलेज चालू आहे.
अरे वा, अभिनंदन तुमचं.
<laughs> Thank you. आज काय तुम्हाला सुट्टी आहे का?
आज ऑफिसला सुट्टी.
अच्छा.
बरं, तुम्हाला वेळ असेल तर आपण बसून बोलू शकतो.
हां चालेल.
या. मी ते विसरून गेलो, ती ग्रॅज्युएशन कशामधून केलंय?
माझं केमिस्ट्रीमधून स्पेशल.
लास्ट इयर आहे का?
हो.
अच्छा, हे पेरिंग इयर चालू आहे तुमचं.
हो, तसं पुढं करायचं आहे म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन.
मग मग
पण मग म्हटलं आधी स्पर्धा परीक्षा द्यावा.
अच्छा, स्टडी चालू आहे चांगला.
हो.
बरं, दोन्हीकडं पण.
हो मग काय.
हे आता शेतात एक घेतलेलं आहे आम्ही.
हां.
गेलो साहेब आल्यानंतर बघायचं. मग माझं कसं शेतीकडे गावाकडलं वातावरण पण आवडतं आणि मी गावाकडेच वाढलेलो.
अच्छा.
मग पुण्यात इंजिनिअरिंग झालं तसंच तिकडेच जॉबला लागलो, पण ते आता लॉकडाऊनपासून वर्क फ्रॉम होम चालू आहे.
अच्छा. तुम्ही तुमचं लग्न झालं आहे का?
नाही नाही, लग्न नाही झालं. तशी अजून मुलगी बघायचं चालू आहे, पण बघितली नाही अजून.
अच्छा, कशी मुलगी पाहिजे तुम्हाला?
आता तुम्हाला तर माहिती, माझं असं काही नाही, वैयक्तिक नाही आहे. मुलगी छान असावा, तिला स्वयंपाक यावा आणि विशेषतः असं आहे, तुम्हाला तर माहिती आहे, पुण्यामध्ये राहायचं म्हटलं नाही, एक फ्लॅट जरी घेतला तर तो फेडायलाच 15 वर्ष लागत असतील, तर दोघांचा थोडा हातभार असावा.
हं, हं.
तिने पण जॉब केला तर बेटरच.
अच्छा, भारी मग काय.
तुम्हाला माहिती नाही का, लिंब झेलायचे नसतात
काय? का बरं?
असं म्हणतात, लग्न होत नाही म्हणून.
अच्छा, हो का? मग मी तर आता झेलणारच नाही.
मग तुमचं पण लग्न करायला बघा बघी चालू आहे का?
हा म्हणजे बघताय तात्या, पण बघू आता कुठे चांगलं भेट.
तुम्हाला नाही आवडलं एखादा कॉलेज करताना?
नाही, कॉलेज करताना नाही आवडलं कोणी.
आजकालच्या मुली लवकरच एंगेज होतात का?
हो पण
वडील स्ट्रिक्ट आहेत का?
तसं काही नाही, पण मग मलाच बरं वाटत नाही.
नाही, तुम्ही दिसायला खूप सुंदर आहेत, तुम्हाला छान मिळून जाईल.
खरंच.
कशी अपेक्षा आहे मला सांगू शकता का? जसं तुम्ही मला विचारलं मला पण कळू द्या.
काही नाही, मला जास्त काही अपेक्षा नाही आहे. फक्त मुलगा निर्व्यसनी असला पाहिजे आणि त्यांनी मला आयुष्यभर साथ दिली पाहिजे, बस एवढंच.
तुमच्या रिक्वायरमेंट एवढ्या मोठ्या नाहीत, म्हणजे चांगले.
हं.
नाही तर आजकालच्या मुली तुम्हाला तर माहीत असेल, गावाकडं असली कुठली असली तरी त्यांना पुण्यातच पाहिजे असतं, अपेक्षित असतं. सिटीमध्ये काम करायला नको. तुमच्या हातावरनं तर दिसतंय खूप कष्ट असतं गावाकडं. तुम्ही
हा, शेतात पण काम करते मी.
चांगलंय.
हं.
मी तुमच्या तात्यांचं खूप नाव ऐकलंय.
का बरं, काय झालं का?
काय चिडचिड करतात का ते?
हो, थोडी थोडी चिडचिडच करतात, त्यांच्यामुळे माझं असं धाडस पण होत नाही कोणत्या मुलाशी बोलायचं. तसं तर मी कोणत्याच मुलाशी बोलत नाही, मी पहिल्यांदाच तुमच्याशी बोलते.
मग आमचे भाग्यच लागले म्हणायचं.
<laughs> हो, आणि तसं थोडं ओळखते ना मी तुम्हाला, म्हणून एवढं निवांत बोलते.
हा,
बरं चला, येते मी परत घरी, तात्यांना जेवण देते.
हो चालेल, आमच्या आता ये साहेबांचा यायचा वेळ झालाय.
बरं ठीक आहे.
ऑल the best हा पुन्हा.
हो thank you, तुम्हाला पण.
या.
हो. सॉरी बाबा, विसरलीच होती, नव्हतं झेलायचं.
अरे काय करते पूनम? आले का लिंबू घेऊन?
हा आली.
त्या दिवशी काय बरं तो तसं केलं?
काय?
तुझ्या तात्यासमोर असं म्हणली.
अरे मग तुला काय कळतं का? तात्याला का बोलला तू?
म्हणलं होतं ना मी तुम्हाला, सांगितलं होतं ना आपल्या दोघांचं.
अरे पण मी तुला म्हणले का का मला तू आवडतो?
गावातलं पोरगं आवडतं मला, दुसरं कोण असेल का? आपलं ठरलं होतं ना आमच्या घरी आलं तेव्हा.
अरे पण मी म्हणले का का हर्षद मला तू आवडतो?
अरे पण उघड उघड तू म्हणू शकते का तो आवडतो म्हणून? त्यामुळे मी तात्याकडे आलतो का नाही?
हे बघ तुला मी नीट सांगते, मला तू अजिबात आवडत नाही.
नको नाटक करू आता, आता तरी हा म्हण.
अरे मला नाहीच आवडत, तू कुठं हा म्हणू तुला?
मला आवडते ना पण तू.
मला नाही आवडत, जा तिकडे काय करायचं कर.
मग असं नको करू.
असं नको करू म्हणजे मला आवडतच नाही, आता काय म्हणू तुला?
मी नाही आवडत तर दुसरं कोण आवडते का मग?
मी कशाला तुला सांगू? म्हणजे मी तुला सांगते, तू सांगता त्याला.
बरं जाऊन दे, एक विचार कर ना, आपण एका गावात आहेत, बांधाला बांध आहे, आपलं दोघांचं लग्न झालं तर किती भारी होईल.
मला राहायचंच नाही आणि मला इथं लग्नच करायचं नाही.
अरे काय कमी माझ्याकडं? काय काय कमी या?
काय कमी म्हणजे? पण मला नाहीच करायचं तुझ्याशी लग्न.
पैसा नाही, पैसा आहे सगळे, तुला असं राहण्यासारखं ठेवीन.
मला नाही राहायचं राणीसारखं. आणि बघ ना तूच बघ तात्याला कसा कसा घाणघाण शिवाय देतो.
पण आता परत मी माफी मागितली ना तात्याची जाऊन.
अरे पण काय गरज नाही, बघ तूच माझ्या तात्याला सांभाळू शकत नाही आणि मी कशाला मारा तुझ्यावर प्रेम करू?
आता आता चपलं चढ चपलं तेव्हा बघेन की.
हा याच्याचमुळे मला तू आवडत नाही. बिचारा तात्याला मी सोडून कोणी बरं दुसरं आहे का त्यांना दुसरं कोणी? मी अशा मुलाशी लग्न करेन का ते मला पण एक्सेप्ट करतील आणि तात्याला पण एक्सेप्ट करतील.
अरे स्वप्नच बघू नको असं मुलगा भेटायचं. एक तर तुझा ताता असला कुठं ना करतोय गावात.
हा ना, मी माझं माझं बघ काय करायचं
तात्या तर तुला पाहुणा आणे ना, गावातलं कोणी पाहुणा आणणार तुला? आणि आलं तर लग्न जमन का? ह्याच्याकडून पैसे घे, त्याला चुना लाव, ह्याला ह्याची टोपी त्याला कर.
ते मी आम्ही आमचं बघू काय करायचं काय नाही, तू नको सांगू मला. आणि इथून पुढे माझ्याशी नाही बोलला ना तरी चालेल
एक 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 मिनिट, तुला माझ्याशिवाय पर्याय नाही, तुला दुसरं पोरगं भेटू शकत नाही, त्यामुळे विचार कर.
मला ना. मी वीर जीव देईन पण तुझ्याशी लग्नच करायची नाही. हा
बर बर बर, बघू बघू काय आहे ती. हा चालतंय.
याच्या हिचा इंडिकेटर लावलं मग.
तात्या काय करते?
काय नाही काय ग?
आणि आपली गाडी कुठे?
अगं आपली फिटर कट टाकली, त्याची आणली मी.
काही कुठं नाही ना?
ए काय बावळाट समजते काय तुम्हाला? हा का बापा शिकवायला लागली?
शिकवाय नाही लागले मी, आहे तेच बोलते. तुम्ही नको ते कुठाने करून बसता, लोक मलाच नाव ठेवतात, मलाच वाईट वाईट बोलतात.
आता कोण काय बोलले तुला?
कोण बोलायची काय गरज आहे? सारे लोकच मला बोलतात, म्हणतात तुझ्या बापला बाडे.
कोण बोलले? हा, अरे माझ्यासारख्या इमानदार माणसाला कोण बोलले? तू फक्त नाव सांग, त्याच्या आईला कुऱ्हाडच घेऊन जातो आता.
हा राहू दे तुम्ही.
कुऱ्हाड कुठे माई? कुऱ्हाड कुठे? जा घेऊन मुडदा पाडितो. ह्या आईला बडवीचं मला बोलला वई.
सगळेच बोलू राहिले आता तर म्हणते का तो बाप काय सोयरीक जमवणार नाही आणि दुसरं कोणी पण सोयरीक आणणार नाही.
सोयरी काढणार नाही म्हणजे? अरे सरळ मार्गी माणसानं जगायचं का नाही? कोण बोलला तो सांग तू फक्त मला, त्याच्या आईला आज बघतो मग मी.
राहू द्या.
काय राहू द्या
मग काय आता सगळेच नाव ठेवायला लागले. मला तर वाटतं माझं खरंच लग्नच व्हायचं नाही आता.
सगळी. अरे तू लग्न करायचं मग तसं सांग ना मला. अरे या कसं एक स्थळ आणि तुला,
काय तुम्ही एका एक स्थळ आणि तुम्ही चार चौकात कोणाला पण म्हणतात सोयरीक आहे का, माझ्या पुरीशी लग्न करायचंय, माझ्या पुरीला लग्न करायचंय, आहे का एखादा पोरगा, कोणाशी काही पण बोलता तुम्ही. अहो त्या दिवशी आपण बाजारात गेलो तिथं तुम्ही बोलायला लागले.
मग काय आता त्यांना घेऊन कोपऱ्यात जाऊन बोलू का? हा सोयरी करा माय पोरी संग.
तुमचं नाही हे असंच बोलणं राहतं.
अगं मग तू लग्न करायचंय ना तर सांग ना मला, तुझ्यासाठी काय काय डोक्यात अशा कल्पना काढून ठेवल्यात माहितीये का? हा असं आहे ना, वाड्याच्या कडेला
राहू द्या तुम्ही, नाही ही नाटकं करूच नका आता. अहो लहानपणापासून मी तुम्हाला ओळखते.
काय वळखती? हा मग तू या बापाला बापाला येड्यात काढी तू बापाला बोलायला लागली का तू आता? अरे तुझ्यासाठी काय काय नाही केलं मी. हा अरे 2 वर्षाची असताना तू गेली तेव्हापासून लग्न नाही केलं मी. अरे गावातल्या बाया डोळा मारू मारू मेल्या.
हा झालं तुमचे नाटकं सुरू बाबा, मला आणि तुम्ही काहीच बोलत जाऊ नका बरं.
ए अरे कुठं चालली बोंबलेत? अरे खरं बोललं की राग येतो पोरांना. माझा आजा खरा बोलला होता, पुण्य करणं पापे, राईचा नवराच बापे.
अक्का काय करते हो?
हाव काय नाही बाई, कांदा भरते उलस कांदा राहिले संपलेत आता खायला ठेवलेत आपलं उलसक एवढं ठेवलेत आता.
हा काय
का ग आली बाई? का ग बाई चेहरा सुकलाय तुझा? हा काय झालं?
काही नाही हो अक्का, मला नाही तर राहूशीच वाटत नाही हो.
का काय
अहो का म्हणजे आता सगळे लोक नाव ठेवायला लागले हो.
का म्हणून?
हेच म्हणतात का तुझा बापले लबाडी.
बघ आता काय लबाड म्हणलं ना तात्या त्या दिवशी मला बाजारात पोरगा बघा एखादा छान हाय पोरगा बघू आपण, तुझे काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा काही नाही हो माझ्या. मला वाटतं घरदार चांगलं असलं पाहिजे, मुलगा निर्व्यसनी असला पाहिजे.
मग हा हाय हाय चांगलं आहे, आपल्या पाहुण्यातूनच आहे, चांगलं आहे ना. बघू आपण पोऱ्या योग. हां हां बघू बघू.
तेच मला पण असं झाले ना, खरंच लग्न करून निघून जावं काय.
हां चांगलं आहे पोऱ्या बघू. चल मला एवढं दिला घेऊ लागते का घरी? चल येतो येतो चल. अगं बाय अगं एवढं गमेल घेऊ लाग बाय मला.
दे मी घेते.
चला
चल वेदू.
येतो चल मांड इथं. हा राहून दे, काय नको काळजी करू, बघू आपण. हां.
तर येते मग.
हा, ये ये ये.
हाय.
तुमची ओळख आहे?
हा.
ओळख आहे ओळख.
आत्ताच त्या दिवशी बाजारात पडली तात्यांची ना तू?
हा हा.
हा, चल बाय.
येते मी.
काय चाललंय, काय खेळतोय? जा जा घरात, कोणाला नको बसू.
खेळते गाड्या. जा आता, जा आता, आत आत जा.
जा जा घरात.
का हो आलात?
पंप लागत होता.
अजयने नेलाय अहो काल औषध मारा.
बरं, तिथून घेऊ का?
हा, कुठं असतात?
पुण्याला असतो, सुट्टीला आलोय.
आला तो होय.
हा.
काही लग्न बिग्न झालं का नाही?
नाही, लग्न नाही झालं, बघा बघी चालू आहे.
का हो? असं होय.
हम्म.
हाय होय, हाय जड एक पोरगी मग.
कोणती?
आता गेलेली कसं काय वाटली?
मुलगी छान आहे, पण मी अजून तसं काय विचार नाही केला, मला काय माहित नाही ना एवढं.
हां हां, लय भारी अहो, सगळं स्वयंपाक पाणी सगळं येतं तिला, शेतीत करीती, सारं करते, पण हाय बरं बापाचं हे पण होईन नीट नाटकं.
मुलगी चांगली आहे ना?
हा, लय बेस्ट आहे अहो.
चालेल, मग करू विचार, मी बोलतो तुम्हाला सांगन पहिल्यांदा.
हा हा हा, करा मग, काय आहे ते मग बघन मी, आहेच मग.
तुम्ही हसले काय अडचण नाही.
हा हा.
चालेल, नेतो पंप मग मी, हा?
हा. हाय. हा, न्या पंप.
बाकी बरं ना तुमचं?
हा, बरं आहे आमचं.
चालेल, येऊ का मग?
हा हा, या या या.
घ्या काळजी घ्या.
हा हा हा, या परत.
हो.
काय करता या जाणत? हा, खेळतोय.